नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं DISHA Initiative या उपक्रमामध्ये. तर बघा, आजचा आपला टॉपिक आहे सामान्य रूप. बघा आता सामान्य रूप, सामान्य रूप म्हणजे काय? नाम, सर्वनाम किंवा तत्सम शब्द, नाम, सर्वनाम किंवा तत्सम शब्द यांना विभक्ती प्रत्यय लागण्यापूर्वी त्याच्यामुळे रूपात जो बदल होतो त्याला काय म्हणायचं? सामान्य रूप. कळालं? म्हणजे नामाला किंवा सर्वनामाला विभक्ती प्रत्यय लागत असतील, विभक्ती प्रत्यय लागण्यापूर्वी त्याच्यामध्ये जो बदल होतो, कशामध्ये बदल होतो? बघा इथे बघा, नाम, सर्वनाम किंवा तत्सम शब्द यांना विभक्ती प्रत्यय लागण्यापूर्वी त्याच्यामुळे त्याच्या रूपामध्ये जो बदल होतो त्याला काय म्हणायचं? सामान्य रूप. कळालं? म्हणजे साध्या सोप्या भाषेमध्ये लक्षात ठेवा, नामाला, सर्वनामाला किंवा तशा प्रकारच्या शब्दांना विभक्ती प्रत्यय लागण्यापूर्वी त्याच्या त्या नामामध्ये अथवा सर्वनामामध्ये जो बदल होणार आहे तो बदल म्हणजे काय? सामान्य रूप आहे. कळालं आता? जो बदल होणार आहे. ओके, बघा, सामान्य रूप होणे हे मराठी विभक्तीचे एक वैशिष्ट्य आहे. सामान्य रूप हे लिंगावर व त्याच्या अंत्य अक्षरावर अवलंबून असते. शेवटचं अंत्य म्हणजे शेवटचं अक्षर. मराठीतील काही नामामध्ये कोणताही बदल होत नाही, त्याला अविकृतांग असे म्हणतात. म्हणजे मराठीमध्ये काही असे नाम आहेत त्याच्यामध्ये बदल होणारच नाही, बरोबर? ज्या नामामध्ये बदल होतो त्यांना विकृतांग म्हणतात आणि बदल होत नाही त्यांना अविकृतांग, बदल होतो त्यांना विकृतांग. विकृतांग नामाची सामान्य रूपे प्रमुख किती आहेत? चार प्रकारची आहेत. आपण ना वचनामध्ये बघितलं होतं एकारांत, आकारांत, उकारांत, बरोबर? तसं आकारांत विकृतांग नामाचे सामान्य रूप किती आहेत? चार आहेत. आकारांत, इकारांत, उकारांत आणि एकारांत. मासे तळ्यामध्ये, बघा मासे तळ्यामध्ये मूळ का असणार आहे? तळी. तळी असेल एक नसेल तळा. काय मूळ काय असणार आहे? तळा, तळे, बरोबर? बरोबर. जर त्याला बदल होत आहे तर याचं कसं होणार आहे मग? तळ्या. हे काय तळ्या? हे सामान्य रूप आहे. ओके, आता मूळ काय? वीट आहे, तर इथं होणार काय होणार आहे? विटा, बरोबर का? हे सामान्य रूप आहे. शिक्षकांनी मुलांना, मूळ मूळ महत्वाचं आहे, नंतर मुला असं होणार आहे. हे काय? सामान्य रूप आहे. म्हणजे प्रत्यय लागताना जो बदल होणार आहे किंवा जे रूप बदलणार आहे तर ते काय असतं? सामान्य रूप असतं. ओके, बघा जसं तळ्यामध्ये मूळ तळे आहेत, आपण हे बघितलं आत्ताच. शिक्षकांनी शिक्षका, इथं बघा शिक्षकांनी आहे, बदल होताना शिक्षकांनी शिक्षका होणार आहे. शिक्षक मूळ आहे, शिक्षका असं होणार आहे. ते काय असणार आहे? सामान्य रूप असणार आहे. मूल मूल आहे, मुला सामान्य रूप आहे. कळालं तुम्हाला? नामाला किंवा सर्वनामाला विभक्ती प्रत्यय लावताना सामान्य रूप होते. कशाला? नामाला किंवा सर्वनामाला विभक्ती प्रत्यय लावताना काय होतं? सामान्य रूप होतं. ओके, पुढे बघा.
आपण आता म्हणू शकतो राम आहे, काय राम आहे. जर समजा इथं विभक्ती प्रत्यय लावलं राम आला, बरोबर, सामान्य रूप काय होणार आहे? रामा. समजलं? राम आला, इथं समजा ला लावलंय, ओके, सामान्य रूप कोणता आहे मग? रामा. मूळ शब्द कोणता आहे? राम. सामान्य प्रत्यय लागत कोणता आहे? ला. काय होणार आहे सामान्य रूप? रामा. शब्द कसा होणार आहे? रामाला. कळालं काही गोष्ट? ओके. हे असं शेताला, बरोबर, शेतात, शेता, शेता, बरोबर होत आलं का नाही? या सामान्य रूप असणार आहे. झाड, आपण जे उदाहरण बघितलं, झाड, झाडा, काय असणार आहे? सामान्य रूप असणार आहे. वाघ, वाघाला, वाघा, सामान्य रूप असणार आहे. हो, तुम्हा, बरोबर, हे काय असणार आहे? तर सामान्य रूप असणार आहे. नाम किंवा सर्वनामाला शब्दयोगी अव्यय लावता लावता सामान्य रूप होते. ठीक आहे. रस्ता, रस्त्याचे बांधकाम थांबले आहे, रस्त्याचे. समजलं का तुम्हाला ही गोष्ट? ओके. वाक्य तयार करताना दगडांना, दगडांना भावना नसतात, दगडांना भावना नसतात, बरोबर का? होत आहे का नाही? असं वाक्य तयार करता आलं पाहिजे. बागेत छान फुले आहेत, बागेत, बरोबर का? छान प्रत्यय लागण्याच्या अगोदर बागे, हे काय होणार आहे? सामान्य रूप. म्हणजे असे वाक्य तुम्हाला तयार करता आलं. आणि जे वाक्य तयार करताना प्रत्यय लागण्याच्या अगोदर जो शब्द होणार आहे तो काय असतंय? सामान्य रूप असतं. कळालं काही गोष्ट? ओके. सामान्य रूपाचे प्रकार. पुल्लिंग नामाचे कोणतं? पुल्लिंग नामाचे सामान्य रूप. दगड असेल तर दगडा, खांबा, बरोबर का? निर्णयाचे निर्णया, वर्गा, वर्गात म्हणू शकता, वर्गामध्ये 15 विद्यार्थी आहेत, वर्गा, त त प्रत्यय लागलं, वर्गा, काय झालं? सामान्य रूप. कळालं का तुम्हाला ही गोष्ट? ओके. देवा, देव आहे, मूळ शब्द काय? देव. देवाला फुले वाहिली पाहिजेत, देवा का आलं? सामान्य रूप आलं, बरोबर. हारांना, त्याच्यानंतर कागदांचे, कागदांचे तुकडे झाले, कागदा काय? सामान्य रूप आहे. समजलं का तुम्हाला ही गोष्ट? हे अशा पद्धतीचे असणार आहेत. ओके, तुम्ही असे अनेक पद्धतीचे करू शकता. आता बघा नियम कसा आहे, आकारांत पुल्लिंगी नामाचे सामान्य रूप काय होतं? याकारांत. कुत्रा, कुत्रे, काय होतं? कुत्र्या, इथला आहे. ओके. घोडा, घोड्या, कोयता, कोयत्या, दिवा, दिव्या, दोरा, दोऱ्या, बरोबर का? गोळा, गोळा टाकले की गोळ्या येतात पायाला, बरोबर, किंवा हाताला. किल्ला, किल्ल्या. ओके. गोठा, वाडा. हे अशा पद्धतीनं म्हणजे हे लक्षात ठेवा, आकारांत पुल्लिंगी नामाचे सामान्य रूप काय होतं? याकारांत होतं, हे लक्षात ठेवा अगोदर. ओके, नियम क्रमांक दुसरा. अपवाद काय? आजोबा. आजोबा जरी आता बघा आ हाय त्याचा या होणार नाही, आजोब्या नाही होत. ओके, आजोबा का असतं? आजोबा असतं कारण की ते नियमामध्ये बसत नाही. नियमामध्ये बसत नाही म्हणजे, नियमामध्ये बसत नाही म्हणजे काय? अपवाद आहे ते. आपण तुम्हाला अपवादाची व्याख्या कालच्या लेक्चरमध्ये सांगितलं ना आपल्याला आपण, बरोबर. बघा, दादा होतं का? आपण प्रेमानं म्हणतो दाद्या म्हणतो आपण, ए दाद्या ग बस आज म्हणतो बा, पण ते मुळात ते व्याकरण दृष्ट्या योग्य शब्द नाही आहे, तो आपला शब्द आहे तो, समजलं? काका, काक्या रागात आलं की ओके, पण होत आहे का? नाही होत. मामा होतं का? माम्या नाही होत, बरोबर. आपण अनेक वचने करताना बी मला चार मामा आहेत, मला तीन मामा आहेत, मला दोन मामा आहेत असं म्हणतो, जरी अनेक वचने असलं तरी, पण मला चार माम्या आहेत. माम्या म्हणजे त्यांची पत्नी झाल्या त्या आता, समजलं का तुम्हाला? असं होत नाही. हे काय इथं अपवाद आहे इथं. चहा, चहा, चाहे असं काय होतंय का? ते होत नाही. अप्पा, अप्पाच अप्पाच राहणार आहे, होणार आहे का? नाही. ओके, ठीक आहे. नियम क्रमांक तिसरा बघा काय, इकारांत पुल्लिंगी नामाचे सामान्य रूप कशामध्ये होणार आहे? कुणाचं इकारांत पुल्लिंगी नामाचे सामान्य रूप काय होणार आहे? याकारांत. धोबी, धोब्या, तेली, तेल्या, कोळी, गारोडी, माळी, वारकरी, कामकरी, भोई, सिंपी, वाणी, साळी, कुणबी म्हणतात ना, कुणब्याचे पोर, कुणब्याचे पोर वगैरे शब्द असतो, जुना शब्द आहे तो आपला. ओके, वाणी, वाण्या. अपवाद काय काय इथं? हत्या होत नाही, हत्तीच, चार हत्ती दिसले अनेक वचनामध्ये तेच राहणार आहे, बरोबर. नंदी, नंद्या, नंदी. कोबी हो स्वतः म्हणायचं नाही आहे, होतं का इथं? मुळी, मुळीच. कृषी, भटजी, सेठजी, पंतजी, कवी हे जरी इकारांत पुल्लिंगी असले तरी त्यांचं याकारांमध्ये रूपांतर होणार नाही, ते अपवाद आहे इथं. काय ते अपवाद आहे इथं. नियम क्रमांक चौथा बघा काय, उकारांत पुल्लिंगी नामाचे सामान्य रूप. इथं बघा, हे नियम महत्वाचे आहे इथं. उकारांत पुल्लिंगी नामाचे सामान्य रूप काय होतं? वाकारांत होतं. काय होतं? वाकारांत होतं. विंचू, विंचवांचे होत असं, विंचवाचे, भावांचे, बरोबर, नातवांचे, नातवा होतं, बरोबर आहे, नातवा होतं लाडवांचे. ओके, अपवाद काय काय तर शत्रू, पशु होतं काय यांचा? खडू, चाकू, पेरू, खेळाडू, तरू, गडू हे मात्र अपवाद आहेत. अपवाद आहेत म्हणजे ते जसे तसे राहतील, त्याचं रूपांतर ह्याच्यामध्ये होणार नाही. कशामध्ये होणार नाही? वाकारांत मध्ये होणार नाही, जरी ते उकारांत असले तरी सुद्धा. कारण का ते नियमाच्या बाहेरचे आहेत आणि जो नियमाच्या बाहेरचा असतो तो अपवाद असतो. जसं की तुम्ही सगळे ऐकत आहेत, ते सर नियमाच्या बाहेर आहेत, मोबाईल बघत बसल्यात, ते काय आहेत मग? ते काय आहेत? अपवाद आहेत. कळालं? नियम क्रमांक 5वा भाग आहे. ओकारांत पुल्लिंगी नामाचे सामान्य रूप काय असतं? नेहमीच ओकारांतच असतं सर. रेडिओ का असेल? बदल होणार आहे का? किलो किलोच असेल. धनको, तुम्हाला माहिती आहे, हे शब्द ऐकले का तुम्ही? धनको, ऋणको, इकॉनॉमिक्स वाचताना ऐकले असाल तुम्ही. धनको, धनको म्हणजे काय? पूजा मॅडम, धनको म्हणजे काय? काय धनको म्हणजे जो पैसे देणारा असतो, कर्ज देणारा समजा, देणारा बरं, पैसे देणारा हा धनको असतो. ऋणको म्हणजे काय? ऋणको म्हणजे पैसे घेणारा असतो, म्हणजेच पैसे त्यांच्याकडून घेणारा, पैसे घेणारा ऋणको, पैसे देणारा धनको. इकॉनॉमिक्स मध्ये ते शिकाल तुम्ही नंतर. Photo as it is photo राहील, बिटको बिटको राहील, मिलो. हा, स्त्रीलिंगी नामाचे सामान्य रूप कसं होणार आहे आता? स्त्रीलिंगी आहे बरं, कोणता आहे म्हणजे कसं असतं स्त्रीलिंगी म्हटलं तर अकारांत स्त्रीलिंगी नामाचे सामान्य रूप एका वचनात एकारांत होते, अनेक वचनात अकारांत होते. एक वचनात काय होणार आहे? एकारांत. कशाचे? अकारांत स्त्रीलिंगी नामाचे सामान्य रूप एक वचनात काय होणार आहे? एकारांत. अनेक वचनामध्ये काय होणार आहे? अकारांत. वीट एक वचनात काय होतं? वीटच. अनेक वचनात काय होतं? विटा. जीभ जीभच, नंतर अनेक वचनात जिभा. माळ एक वचनात, अनेक वचनात माळा. बघा आकारांत पाहिजे बरं. ओके, रेग इथं एक वचने रेगच, इथं रेघा. समजलं तुम्हाला एक गोष्ट? म्हणजे काय नियम काय बघा, अकारांत स्त्रीलिंगी नामाचे सामान्य रूप एक वचनात काय असतं? एकारांत. अनेक वचनात काय असतं? आकारांत. नियम कळाला तुम्ही काय लिहिलं? लाट इथं काय असेल? लाटच असेल, पण अनेक वचनामध्ये मात्र लाटा असेल. काय असेल? लाट. ओके, ठीक आहे. काही अकारांत स्त्रीलिंगी नामांचे सामान्य रूप कशामध्ये जातात? इकारांत मध्ये. भिंत भिंती, रीत, नाद, विहीर, विहिरी, गाय, असं गाई बरं, गाई, चूल, चुली, नार, नारी, वात, वाती, बहीण, बहिणी, सोय, सोयी, विहीन, विहिनी. वहिनी नाही, विहिनी. वहिनी वेगळी, विहिनी वेगळी. ओके, नंतर काहीतरी सांगेन. नियम क्रमांक दुसरा बघा. आकारांत स्त्रीलिंगी एकवचनी नामाचे सामान्य रूप कशामध्ये होते? एकारांत होते. तर अनेक वचनामध्ये कशावर होतं? अनुस्वार येतो. बरोबर. शाळा एक वचनामध्ये काय होणार आहे? सामान्य नामाचे एकारांत होते. अनेक वचनामध्ये काय होतं? आता इथं शाळा आहे, एकारांत शाळाच असेल ते, बरोबर. शाळे, शाळे असेल. इथं मात्र काय होईल? शाळा, अनुस्वार लागेल शाळांची. समजलाय का तुम्हाला ही गोष्ट? ओके. माता, मातेचे, मातांचे, मातेचे, इथं इथं माता, इथं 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 नाही बरं अनुस्वार. बघा, माता इथं काय होईल? माते. इथं काय होईल? मातांची. म्हणजे माता हे काय म्हणजे सामान्य रूप काय असेल? समजलं का तुम्हाला ही गोष्ट? ओके. दिशा, दिशे आणि दिशा. ओके, अनुस्वार लागेल. नियम क्रमांक तिसरा काय बघा. इकारांत स्त्रीलिंगी नामाचे सामान्य रूप एक वचनात काय होतं? इकारांतच. अनेक वचनामध्ये काय होतं? याकारांत. नदी एक वचनात काय राहील? नदीच राहील. अनेक वचनामध्ये काय राहील मात्र? काय राहील? नद्या. स्त्री इथं एक वचनात स्त्रीच राहील, अनेक वचनात स्त्रिया. बी एक वचनात, अनेक वचनात पेटी एक वचनात आणि अनेक वचनात पेट्या. समजलं तुम्हाला एक गोष्ट? म्हणजे अनेक वचनात याकारांत होईल, तर एक वचनात काय होणार आहे? इकारांत. कुठला नियमानुसार? इकारांत स्त्रीलिंगी नामाचे. कळालं? ओके, सोपं आहे ना? हा, सोपं आहे. अपवाद काय इथं? दासी, दृष्टी, बुद्धी आणि गती. ओके, या पद्धतीनं. नियम क्रमांक चौथा बघा काय. उकारांत स्त्रीलिंगी एक वचनी नामाचे सामान्य रूप एकारांत होते, अनेक वचनात वाकारांत होते. एक वचनात काय होतं? एकारांत. अनेक वचनात काय होतं? वाकारांत. जाऊ, इथं अनेक वचनामध्ये काय होणार आहे? जावा. बरोबर. पिसू, पिसवा. बरोबर. वा. उ, उवा. जळू, जळवा. सासू.
ते मात्र किती जोरात बोललं बघा, आतापर्यंत बोलत नव्हतं. कोण बोललं? सासवा. <laughs> कोण बोललं? हा सर आपले नाही बोलले, <laughs> ते सर म्हणले. ओके. आनंद. काकू नाही होत. काकू काय? काकू अपवाद आहे. काय अपवाद आहे? वधू ऍज it is तसं राहील. वस्तू, धनु, बाजू, वाळू हे काय इथं? हे अपवाद आहे. इथं नियम क्रमांक 5 बघा. ओकारांत स्त्रीलिंगी नामाचे सामान्य एक वचनात काय होत? एक वचनात होत नाही, अनेक वचनात काय होतं? म्हणजे ओकारांत जर असेल तर स्त्रीलिंगी एक वचनामध्ये होत नाही, अनेक वचनामध्ये काय होतं? अकारांत. बायको एक वचनामध्ये होणार, अनेक वचनामध्ये काय होतं? बायका. हा हा. नपुसक लिंगी बघा आता. नपुसक लिंगी नामाचे सामान्य रूप. नपुसक लिंगी कसं शोधायचं? अकारांत नपुसक लिंगी नामाचे सामान्य रूप अकारांत होते. अकारांत नपुसक लिंगी सामान्य रूप काय होतं? अकारांत. पान पाना, मूल मुला, दुकान दुकाना. त्याच्यानंतर तुम्ही म्हणू शकता दुकानात, दुकानामध्ये असं म्हणू शकता, पण सामान्य रूप काय होणार आहे? दुकाना होणार आहे. कळालं का? वाक्यात रूपांतर करताना जेव्हा प्रत्यय लागणार आहे तर तेव्हा मूळ शब्दाचा बदल जो होणार आहे, बरोबर, दुकाना होणार आहे. मग तुम्ही त लावा, दुकानाला जात आहे ला लावा, मध्ये लावा, दुकानामध्ये, असं काही लावा, पण सामान्य रूप काय असणार आहे? पण दुकाना असणार आहे. काय असणार आहे? दुकान. फुल फुला, घर घरा, गाव गावाला, मी गावाला जात आहे, मी गावात आहे, तुम्ही काय लावा पुढे, पण सामान्य रूप काय असणार आहे? गावा. समजलं का तुम्हाला? ओके. पुस्तक, पेन, फळ, घड्याळ. आता हेच करत बसायचं का? नाही. तुम्हाला एकदा नियम कळाला, संपलं. मग नियम महत्वाचा आहे. कन्सेप्ट क्लिअर असल्या की सगळं काही योग्य होतं. इकारांत नपुसकलिंगी नामाचे सामान्य रूप काय होतं? पाणी पाण्या, लोणी लोण्या, गुळवणी गुळवण्या, दही मोती मिरी. ओके. उकारांत, पुढचा नियम बघा. उकारांत नपुसकलिंगी नामाचे सामान्य रूप आकार. उकारांत नपुसकलिंगी नामाचे सामान्य रूप काय होतं? वासरू वासरा, बरोबर, वासरा होणार आहे. मग तुम्ही त्याच्या पुढे वासराचे, बरोबर, वासराला, तुम्ही काही बसवा, पण सामान्य रूप होताना म्हणजे बदल प्रत्यय लागताना सामान्य रूप काय होणार आहे? पण वासरा होणार आहे. कळाला? लेकरू लेकरा, घुगरू करडू, कोकरू, लिंबू लिंबा. ओके.
<coughs> ओके, पुढे बघा आता नियम क्रमांक 5वा काय बघा. एकारांत नपुसक लिंगी नामाचे सामान्य रूप काय होतं? या का तळे, मडके, मडके, मडक्या, तळे, तळ्या, केळे, खेडे, पोते, जाते, नाते. काय होतं बघा इथं नियम काय? एकारांत नपुसक लिंगी नामाचे सामान्य रूप काय होतं? याकारांत होतं. कुत्रे, कुत्र्या, रताळे, घरटे, डोळे. ओके, आडनावाचे सामान्य रूप बघा आता. आडनाव जर असतील, आता आडनाव खूप भारी भारी असतात, बरोबर. आपल्याला भारी भारी आडनावाचे चर्चा करायचं नाही, तुम्हाला माहित आहे इथं ज्या ज्या आडनाव जर काढलो की त्यांना त्या आडनावांना हाक बी मारू वाटत नाही, असे काय आडनाव असतात. काय आडनाव मजेशीर असतात. तर बघा आडनावाचे सामान्य रूप एकारांत कुलनामांचे सामान्य रूप काय होतं? देशपांडे, बरोबर. पालवे, चितळे, मुळे. मी बघतो अगोदर काय चुकीचं आडनाव आहे का एखादं. कोल्हे, आठवले, मोरे, फडके, गोखले. ओके, अकारांत कुलनामांचे सामान्य रूप आकारांत होते. अकारांत कुलनामाचे सामान्य रूप काय होते? खेर, गायकवाड. गायकवाडांचे घर सुंदर आहे, बरोबर. गायकवाडा, बरोबर. पाटील, पाटलांचे घर सुंदर आहे, बरोबर. जाधवांचे घर, जाधवांच्या घरचे सर्व लोक चांगले आहेत, जाधवा, बरोबर का? जाधवांचे. चव्हाण. नियम काय बघा इथं केळकर हा होणार आहे. अकारांत, उकारांत, इकारांत कुलनामा सामान्य रूप काय होत नाही? होत नाही. कुणा कुणाचे? अकारांत, उकारांत व इकारांत कुलनामाचे सामान्य रूप होत नाही. ओके, अकारांत आहे कटारिया, बरोबर. होईल का? नाही होत. ओके, पुढे बघा. कडू, साधू, काय काय ते नाव? वाणी. ग्राम नामाचे सामान्य रूप, ग्राम नाम म्हणजे गावाचे नाव. कशाचे नाव? गावाचे नाव. ओके, पुढे बघा. अकारांत पुल्लिंगी नामाचे आकारांत ग्राम नामाचे सामान्य रूप काय होतं? याकारांत होतं. कोलकाता, कोलकात्याला जायचं आहे म्हणतो आपण, बरोबर. कोलकात्या झालं का या? बरोबर. वाघाळ्या, बडोद्याला जायचं आहे. बडोद्याचे सयाजीराव गायकवाड खूप प्रेमळ महाराज होते आणि बडोद्याचे सयाजीराव गायकवाड महाराजांनी बाबासाहेब आंबेडकरांना प्रत्येक ठिकाणी आर्थिक मदत केलेली आहे. तर बडोद्याचे सयाजीराव गायकवाडांनी खूप ठिकाणी समाज सुधारकांना मदत केलेली आहे. कळालं? बडोद्याचे, बरोबर. बडोद्या झालं, सयाजीराव गायकवाड महाराज होते. ओके, सिमला, सिमल्या, बरोबर, साताऱ्याचे, साताऱ्याचे, बरोबर, प्रतापसिंग महाराज वगैरे अशा पद्धतीने लक्षात ठेवायचं. टिटवाळा. इकारांत स्त्रीलिंगी नामाचे इकारांत ग्रामनामे सामान्य रूप तीच असतात. दिल्ली तेच असतं. ओके. आळंदी, भिवंडी, मुंबई, भोसरी, चेन्नई. यस. एकारांत नपुसकलिंगी नामाचे ग्राम नामाचे सामान्य रूप काय होतं? याकारांत. एकारांत जर असेल नपुसकलिंगी नाम तर काय होतं? पुणे, पुण्याला. स्पर्धा परीक्षेचा अभ्यास खूप मोठ्या प्रमाणामध्ये केला जातो. पुण्याला, पुण्याला झाला का? पुण्या. धुळ्याला, बरोबर, धुळ्या. अकोले, अकोल्या. पेडणे, पेडण्या. ठाणे, बरोबर. हे अशा पद्धतीनं. आता नियम बघा, अकारांत ग्राम नामाचे सामान्य रूप सप्तमीचा स त प्रत्यय लागतात, अकारांत होते, एरवी ते तसेच राहते, बरोबर. नागपूर, नागपुरास सप्तमी त त प्रत्यय लागलं, मूळ असेल तर नागपूरला, कळालं? तसं पंढरपुरास, पंढरपुरात, पंढरपूरला. सोलापूर, सोलापुरास, सोलापुरात, सोलापूरला. समजलं का तुम्हाला? पंजाब, पंजाबास, पंजाबात, पंजाबला. कळालं का तुम्हाला एक गोष्ट? हे अशा पद्धतीनं. विशेष नामाचे सामान्य रूप होतं का? बघा आता, विशेष नामाचे सामान्य रूप अकारांत असेल, इकारांत असेल, उकारांत विशेषणाचे सामान्य रूप सहसा होत. सामान्य रूप जगात गरीब माणसाला विचारत नाही, त्याचे लोकरी कपड्याचे दुकान आहे, त्याला कडू कारले आवडत, हुशार मुलीला मदत केली, गोड गुळाचे पदार्थ असतात, गोड गुळाचे, ओके. विभक्ती प्रत्यय लागलेल्या नामांचा आकारांत विशेषणाचे सामान्य रूप या का होते? विभक्ती प्रत्यय लागलेल्या नामांचा आकारांत विशेषणाचे सामान्य रूप काय होतंय? भला माणूस आहे, सामान्य रूप लागलं काय होतं? भल्या माणसाने मदत केली म्हणतो ना आपण. ओके. हा मुलगा तर काय होईल ते? ह्या मुलाने ह्याला, बरोबर. खरा प्रसंग, चांगला मुलगा, हे काय होते बघा. विभक्ती प्रत्यय लागलेल्या नामांचा आकारांत विशेषणाचे काय होणार आहे? याकारांत होणार आहे. सामान्य रूप केव्हा होत नाही बघा आता, केव्हा होत नाही? जर एक अक्षरी शब्द आहे सामान्य रूप होत नाही. आता अ च कसं करणार आहे? अ सामान्य रूप काय करणार आहे? आ या काय असं होणार आहे का? अ म्हणजे एक शब्द असेल तर काय होणार आहे? एक अक्षरी शब्द असेल तर सामान्य रूप होत नाही. अ ने ब ला पैसे दिले, काय म्हणतो का आपण? अयाने बला पैसे, बयाला पैसे दिले, असं काय होतं का? नाही होत. ओके. क ला मात्रा के लिहा, बरोबर. काय होतं का? क्षणे याला विचारले, क्षणे सुटा कान असतो, सुटा कान असतो.
श्रीच्या मागे ग येतो म्हणजे श्रीमंतीच्या मागे गर्व येतो असा त्याचा अर्थ आहे. जसे जसे लोक श्रीमंत होत जातात तसे तसे त्यांना गर्व चढत जातो असं म्हटलं जातं. पण तसं काय प्रत्येक गोष्टीला काय म्हटलं होतं, अपवाद असतात. काही श्रीमंत लोक खूप प्रेमळ असतात, ज्यांना थोडेफार पैसे भेटले की ते खूप मोठ्या प्रमाणामध्ये म्हणतात मी खूप श्रीमंत झालं. पण काही जे खरंच मनातून चांगले लोक असतात त्यांच्याकडे पैसा असला तरी काय नाही, त्यांचा प्रामाणिकपणा आणि त्यांचं नेहमीच लोकांना मदत करण्याची वृत्ती असतेच. पण कधी कधी काय होतं, स्त्रीच्या मागे काय येतो, ग येतो. म्हणजे श्रीमंती आले की पाठीमागे लगेच काय येतो, गर्व येतो, असं त्याचा अर्थ. परकीय भाषेतील शब्दाचे सामान्य रूप बऱ्याचदा होत नाही. न्यूटन, बरोबर, होत नाही. न्यूटनला इंग्लंडला होत नाही ना, न्यूटन तेच राहत आहे, न्यूटनला न्यूटनचे तेच राहत आहे, Newton Newton. Purse, viceroy, bank, table, बँकेला बँके होऊ शकतं, बरोबर. प्रत्येक शब्दाचं नाही पण काही शब्दांचं होऊ शकतं. टेबला टेबला होऊ शकतं. समज आलं का तुम्हाला? या अशा पद्धतीनं व्यक्तींच्या विशेष नामाचे सामान्य रूप होत नाही, बरोबर. व्यक्तींच्या काय होणार आहे का, राजीव्या असं काय होणार आहे का, राजीव्या वगैरे काय होणार आहे का? नाही. राजीव, राजीवला प्रत्यय लागतं, राजीवला असं होतं, ला लागतं, पण ते मात्र राहतं काय सामान्य रूप, राजीवच राहतं, बरोबर. कमल कमलच. पल्लवी, नितीन हे काय राहणार आहे, जशास तसं राहणार आहे ते. ओके. अपवाद पौराणिक ऐतिहासिक व्यक्तीच्या नामाचे सामान्य रूप होते, बरोबर. राम, बाजीराव, राधा यांचे सामान्य रूप काय होतं, होतं. नामांचे किंवा सर्वनामाचे सामान्य रूप होताना अंत्यस्वर का असतो, दीर्घ म्हणजे बहिणी असं होतं ते, दीर्घ, बरोबर. दुसरे लाईन बहिणी, पाणी, आसू, दगड, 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 दगडा, दगडांचे असं होतं. कुंकवाचे, कुंकांचे नाही, कुंकवांचे असतं ते, जळवांचे. ओके. ज्या नामातील उपांत्याक्षर क किंवा प चे द्वित असेल सामान्य रूपाच्या वेळी निघून जातो ते. टक्कल, टकल्या, ओके. चप्पल, चपल्या, रक्कम, रकमा, असं रकम्याचे बी होतं, बरोबर. बकल्याचे, अकल्याचे, दुप्पट, बरोबर. काही अकारांत शब्दातील उपांत अक्षर ई व उ, ई किंवा उ असेल तर सामान्य रूपाच्या वेळी काय होतं, ई बदल ये आणि उ बदल काय येतं, व येतं, बरोबर. ई बदल काय असेल, ये असेल, उ बदल काय असतं, फायली, फायल्या म्हणतो, फायल्यांचे त्या चार फायल्या घ्या, चार फायल्या घ्या म्हणतो, बरोबर. ओके. त्या देवळांचे देऊळ, देवळांचे होतं देवळा, समजलं का, देवळा. ओके. पावला, अशा पद्धतीनं. अकारांत शब्दातील उपांत्याक्षरे ई किंवा यु उ युक्त असेल तर सामान्य रूपाच्या वेळी ते अ असतात. तारीख, ॲज it is असणार आहे. प्रत्ययुक्त शब्द सामान्य रूप करताना म पूर्वीचा अनुस्वार निघून जातो. मग सामान्य रूप जर करत असेल, हिम्मत आहे, अनुस्वार आहे, तर करताना हिम्मत होणार आहे, फक्त हिम्मत होणार आहे. समजलं का? तुमच्या हिमतीला दाद दिली पाहिजे. हिंमत दाखवली त्याने, हिंमत जुटवली त्याने. पहलगाममध्ये पहलगामचा अटॅक झाल्यानंतर का नाही मिलिटरीने आपल्या पाकिस्तानमध्ये जाऊन का नाही 9 ठिकाणी हल्ला केला. आपल्या मिलिटरीला किंवा आपल्या सैन्याला दाद दिली पाहिजे, हिमतीला दाद दिली पाहिजे, बरोबर का? या अशा पद्धतीचे. ठीक आहे, ओके. या अशा पद्धतीने असणार आहे. बघा सामान्य रूप, आता इथं बघा, हे एक बघा, सामान्य रूप होताना सचा काय होणार आहे? श. ससा प्रत्युक्त काय होणार आहे? सशा, म्हैस, म्हसी, मशा, म्हशी, बरोबर, मासे, माशी, बरोबर, घसा, घसे, या अशा पद्धतीने मूळ शब्द रसा, रशी, ओके. काय होणार आहे ते? शे होणार. सहसा काय होणार आहे? शे होणार आहे. ओके, या अशा पद्धतीने काय असणार आहे आपलं? सामान्य रूप असणार आहे. काय असणार आहे? सामान्य रूप असणार आहे. बघा एक बघा, सामान्य रूप म्हणजे काय? साधं सोपं, नामाला किंवा सर्वनामाला सामान्य रूपाची व्याख्या काय? सामान्य रूप म्हणजे नामाला किंवा सर्वनामाला प्रत्यय लागताना त्याच्या रूपामध्ये जो बदल होतो आणि बदल झालेला शब्द जो असतो ते काय असतं? सामान्य रूप असतं. कुणाला प्रत्यय लागताना? नामाला किंवा सर्वनामाला प्रत्यय, नामाला सर्वनामाला किंवा तत्सम कोणत्याही शब्दांना प्रत्यय लागताना, बरोबर, जे बदल होणार आहे, जे रूप बदलणार आहे ते काय असतं? सामान्य रूप असतं. कळालं तुम्हाला? या अशा पद्धतीने काय सामान्य रूपाची व्याख्या आहे. आज आपला टॉपिक इथं संपलेला आहे. आपण उद्या सुरू करू सर्वनाम. तोपर्यंत धन्यवाद.
Yeah.